मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक धोरणं असतील, आर्थिक मागण्या असतील किंवा करार असतील, ह्या सगळ्यांची पूर्तता करण्यासाठी एकमेव मान्यता प्राप्त म्हणून घेणारी आजची अमान्यता प्राप्त कामगार संघटना आणि ह्यांच्यात कुठलीही ताकद राहिली नसली, विश्वास राहिला नसल्यामुळं, कर्मचाऱ्यांच्या मागं राहिला नसल्यामुळं त्यांनी तयार केलेली सर्व संघटनांना घेऊन संयुक्त कृती समिती आणि ह्या संयुक्त कृती समितीचं साडेतीन वर्षापासूनची वाटचाल कामगार संघटनेच्या पावलावर पाऊल ठेवूनच आहे मित्रांनो. त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायला या सगळ्या संघटना आणि हे सगळे संघटना पुढारी कुठंतरी कमी पडलेले आहेत. आणि जर का मित्रांनो या कामगार संघटनेने आणि कृती समितीने संप काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना टांग दिली नसती, एस टी कर्मचाऱ्यांना जाळामध्ये होरपळत ठेवलं नसतं, तर ह्यांची आज बऱ्यापैकी एस टी कर्मचाऱ्यामध्ये इज्जत आणि लाज राहिली असती मित्रांनो. त्यामुळं ह्यांनी एस टी कर्मचाऱ्यांना टांग दिली, त्याच्यामुळे ह्यांची लाज राहिली नाही मित्रांनो. त्यामुळे सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा यांच्यावर विश्वास नाही आणि ह्यांच्या नाकर्तेपणामुळं मित्रांनो एस टी कर्मचारी देशोधडीला लागलेला आहे मित्रांनो. आणि एकटी कामगार संघटना किंवा कृती समिती किंवा सगळ्या संघटना ह्यांना जबाबदार आहे असं नाही मित्रांनो. या ठिकाणी डेपो लेवलला, विभाग लेवलला, राज्य लेवलला प्रत्येक युनिटमध्ये काही पाच पन्नास लोकांचं टोळकं आहे मित्रांनो. त्यांचा एकच उद्देश आहे, संघटनेचं पद घ्यायचं आणि कामगार राज्य अधिराज्य गाजवायचे मित्रांनो. आणि यामध्ये भरडला गेला तो सर्वसामान्य एस टी कर्मचारी. त्यामुळं ह्यांच्या नाकर्तेपणामुळं एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळू शकला नाही. त्यामुळे यांच्यावर एस टी कर्मचाऱ्यांचा कुठलाही विश्वास राहिलेला नाही मित्रांनो. त्यामुळं माझी विनंती आहे, सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी परत एकदा एस टी कर्मचाऱ्यांच्या हितार्थ संघटनाविरहित सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांची एकजूट बांधून आपल्या मागण्या हक्काचा वेतन आयोग पदरात पाडून घ्यायचा आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.